स्वागत आहे तुमचं इन गोवा 24 तासमध्ये. फोंड्यातील एका रहिवासी इमारतीचे सांडपाणी थेट रस्त्याच्या गटारात सोडले जात असल्याने नागरिकांना दुर्गंधी व अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाजवळील या समस्येमुळे दैनंदिन ये जा करणाऱ्या नागरिकांबरोबरच शाळकरी मुलांचे आरोग्यही धोक्यात आले. सामाजिक कार्यकर्ते किसान नाईक यांनी पालिका आणि आरोग्य विभागाने तातडीने हस्तक्षेप करून उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की संबंधित इमारतीत सुमारे 200 फ्लॅट्स आहेत आणि गेल्या बऱ्याच काळापासून पावसाळी पाण्यासाठी असलेल्या गटारात हे सांडपाणी सोडले जात आहे. विशेषतः गोवा डेअरीच्या दूध बूथ समोर सांडपाणी वाहत असल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे.
आयज आमी दागान आसा. दागान हांगा PWD office आसा, तशेंच हांगा राजमुद्रा म्हणून बिल्डींग आसा. आतां जाली 2 वर्सां जाली हे बिल्डिंगेच्यान सगळे टॉयलेटीचें उदक हे रस्त्यार सोडटा. तशेंच हांगा रस्ते सायडीन गटार आसा, त्या गटारान वचोन संडासाचो इतलो घाणी येता की हांगा सायडीन PWD office आसा, वॉटर सप्लाय, तशेंच हांगा दुदाचो गोवा डेअरीचो एक बूथ आहा. त्या बुथार सुद्दां लोक हांगा हे वासान लोक दूद सुद्दां व्हरपाक येना. तशें PWD स्टाफाक जितलो त्रास जाता हांगा हे घाणीक लागून अक्षरशा उलटी येता. तशेंच हांगा ते बावडे दनपारचे जेवणाक सुद्दां हांगा जेवपाक रावना, अशी हांगा घाण सोंसपाची ना. तशेंच हांव मागता की आतां आमच्या फोंड्यान सिवरेजीक कोटींनी पयशे मोडले, कोटींनी पयशे मोडले, खंय गेले, कितें जालो फायदो सिवरेजीचो? झिरो. तशेंच फोंड्या हेल्थ ऑफीस आसा, जायते फावट हे सिवरेजीचे जायते फावट हे सिवरेज सोडटा म्हणून कंप्लेन सुद्दां लोकांनी केल्ली आहा, पूण हेल्थ ऑफीस हे कांयच एक्शन घेयना. हांव मागता हेल्थ मिनिस्टर विश्वजीत राणे, तुवें तर हे फोंड्यान जी घाण सोडल्या पळय गटारान, हे तुवें तरी नाल्यार हेजेर खर एक्शन घेवचें. तशेंच हांव मागता फोंडा मुन्सिपाल्टीन जर हेजेर खर एक्शन घेवची हे राजमुद्रा बिल्डिंगेचेर, ना जाल्यार ही बिल्डींग सील करची. तशेंच आयज बिल्डिंगेन प्रत्येक बिल्डिंगेन सोसायटी आसता, अशें वायट बरें कितें जालें, कसली गजाल जाल्यार तेंच्यांनी टँकरी हाडून भरून व्हरपाक जाय सिवरेज. अशी तांकां रस्त्यार सोडपाक कोणी रायट दिवना. अशें जे आयज पब्लिकेक जे त्रास जाता हे अक्षरशा सोंसपाचे त्रास न्ही. हांव मागता नाय जाता तितले बेगीन ही बिल्डींग मुन्सिपाल्टीन सील करची, इतलेंच हांव मुन्सिपाल्टी कडेन मागता.